राज्याच्या राजकारणामध्ये सध्या आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू आहेत. त्यातच माजी गृहमंत्री अनिल देशमुख आणि सध्याचे राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये वार पलटवारचं सत्र पाहायला मिळतंय. त्यातच अनिल देशमुख यांनी आज चांदीवाल चौकशीचा अहवाल सार्वजनिक करण्याचं आव्हान देवेंद्र फडणवीसांना केलं. तसंच महायुतीचं सरकार हा अहवाल सार्वजनिक करत नाहीये असा आरोपही त्यांनी केला. त्यातच फडणवीसांनीही त्यांच्या या दाव्याला जोरदार प्रत्युत्तर देत त्यांच्या या दाव्याची हवाच काढली आहे. नमस्कार, मी समीक्षा, आपण पाहताय BAKHARlive. Uddhav ठाकरेंना अडकवण्यासाठी फडणवीसांनी माझ्यावर दबाव आणला होता असा आरोप सर्वप्रथम अनिल देशमुख यांनी केला. त्यानंतर त्या आरोपाला फडणवीसांनीही जोरदार प्रत्युत्तर दिलं होतं. तेव्हापासूनच या दोघांमध्ये चांगलीच जुंपली आहे. ते थंड होत नाही तोवरच गेल्या दोन ते तीन दिवसांपूर्वी तुरुंगात असलेले सचिन वाझे यांनीही अनिल देशमुख यांच्यावर गंभीर आरोप केले. त्यानंतर अनिल देशमुख यांनी प्रसार माध्यमांसमोर येत आता फडणवीस मला अडकवण्यासाठी गुंडांचा वापर करतायत असं म्हटले होते. रविवारी भर पत्रकार परिषदेमध्ये वाझेंच्या कुबड्यावर फडणवीसांना माझ्यावर आरोप करण्याची वेळ आली आहे अशी टीका अनिल देशमुख यांनी केली. याशिवाय याच पत्रकार परिषदेमध्ये चांदीवाल आयोगाच्या अहवालाची प्रत दाखवत त्यांनी महायुती सरकार हा अहवाल सार्वजनिक करत नसल्याचा गंभीर आरोप केला.
सचिन वाझेंनी जेव्हा त्याला जस्टिस चांदीवालच्या कोर्टामध्ये बोलावलं होतं, जस्टिस चांदीवालच्या कोर्टामध्ये जेव्हा त्याला बोलावलं होतं आणि जेव्हा जस्टिस चांदीवालच्या कोर्टामध्ये वकिलांनी त्यांना विचारलं की सचिन वाझे अनिल देशमुख किंवा त्याच्या माणसांनी, अनिल देशमुख किंवा त्यांच्या पी एनी किंवा त्यांच्या कर्मचाऱ्यांनी तुम्हाला कधी पैसे मागितले का किंवा तुम्हाला वसुली करायला सांगितली का, तेव्हा सचिन वाझेंनी जस्टिस चांदीवाल यांच्या कोर्टामध्ये स्टेटमेंट दिलं, बयान दिलं आणि सांगितलं की अनिल देशमुख किंवा त्यांच्या कोणत्याही पी एनी मला कधी पैसे मागितले नाही. हे जस्टिस चांदीवालच्या कोर्टाचा रोजनामा आहे. याच्यामध्ये संपूर्ण मिनिट्स काय काय तिथे कशा पद्धतीचं स्टेटमेंट घेण्यात आलं सचिन वाझेचा, संपूर्ण हा रोजनामा हा जस्टिस चांदीवालच्या कोर्टाचा आहे. पण आता देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्यानुसार परत सचिन वाझे माझ्यावर आरोप करतायत. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी माझ्या चौकशीचा, मी स्वतः मागणी करतोय की माझ्याबद्दल झालेल्या चौकशीचा अहवाल लवकरात लवकर जनतेसमोर आणावा.
परमबीर सिंग आणि सचिन वाझे यांनी माझ्यावर केलेल्या आरोपांची अकरा महिने न्यायमूर्ती चांदीवाल यांनी चौकशी केली होती. त्या चौकशीमध्ये उलट चौकशी दरम्यानच सचिन वाझे यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की मला अनिल देशमुख यांच्याकडून कोणतेही पैसे आलेले नव्हते. हाच दावा अनिल देशमुख यांनी पत्रकार परिषदेमध्ये केला आहे.
आपल्याला माहीत आहे की तीन वर्षापूर्वी देवेंद्र फडणवीस यांनीच माझ्यावर सचिन वझे आणि परमवीर सिंग यांना माझ्यावर आरोप करायला लावले होते. देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्यानुसार जेव्हा सचिन वझे आणि परमवीर सिंग यांनी तीन वर्षापूर्वी हेच आरोप जे आधी काल केले आहेत, तीन वर्षापूर्वी जेव्हा माझ्यावर आरोप करण्यात आले होते, जे देवेंद्र फडणवीस यांनी करायला लावले होते, त्यावेळेस मी स्वतः मुख्यमंत्र्यांना सांगितलं होतं की माझ्यावर जे आरोप झाले त्याची चौकशी करावी आणि मी विनंती केल्यानुसार त्यावेळेस सरकारने हायकोर्ट जज चांदीवाल साहेब यांना चौकशी करण्याचे आदेश दिले. न्यायमूर्ती चांदीवाल यांनी या संपूर्ण प्रकरणाची, म्हणजे काल जे आरोप केले त्या संपूर्ण प्रकरणाची अकरा महिने चौकशी केली आणि न्यायमूर्ती चांदीवाल यांनी अकरा महिने चौकशी करून दोन वर्षापूर्वीच तो चौकशी अहवाल, माझ्यावर जे आरोप केले होते, जे काल जे आरोप केले तेच तीन वर्षापूर्वी केले होते, तो चौकशी अहवाल जस्टिस चांदीवाल म्हणजे न्यायमूर्ती चांदीवाल यांनी दोन वर्षापूर्वी सरकारला दिलेला आहे.
शिवाय मी अनेक वेळा फडणवीसांना पत्र लिहून हा अहवाल सार्वजनिक करण्याची विनंती केली, असंही देशमुख यांनी म्हटलं आहे.
तो अहवाल सध्या होम डिपार्टमेंटकडे आहे. मी वारंवार मागणी करतो आहे की माझ्यावर जे खोटे आरोप करण्यात आले होते त्याची जी चौकशी जस्टिस चांदीवाल यांनी केली होती, तो जस्टिस चांदीवाल साहेबांचा अहवाल जो राज्य शासनाकडे आहे तो लवकरात लवकर जनतेसमोर आणावा, कारण की चौदाशे पानाचा तो अहवाल आहे. मी वारंवार विनंती करून सुद्धा राज्य शासन हा अहवाल जनतेसमोर आणत नाही. मी परत देवेंद्र फडणवीस यांना विनंती करतो, तुमच्या होम डिपार्टमेंटला तो अहवाल आहे, तो अहवाल जनतेसमोर आणावा अशी मी त्यांना विनंती करतो.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही देशमुख यांच्या या दाव्यावर जोरदार पलटवार केला आहे. त्यांनी देशमुखांचा हा दावा खोडून काढला. चांदीवाल आयोगाचा अहवाल हा महाविकास आघाडी सरकारच्या काळातच आला होता, असं फडणवीस म्हणाले.
चांदीवाल अहवाल हा महाविकास आघाडीच्या काळामध्ये सबमिट झाला होता. महाविकास आघाडीने त्याच्यावर का कारवाई केली नाही, तो त्यांनी का जाहीर केला नाही, याचं उत्तर दिलं गेलं पाहिजे.
मुळात परमबीर सिंग यांची नियुक्ती ही महाविकास आघाडी सरकारच्या काळातच झाली होती. त्यामुळे या सर्व गोष्टी कपोलकल्पित आहेत, यामध्ये कोणताही अर्थ नाही, असं फडणवीस स्पष्टपणे म्हणाले.
बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे, पहिल्यांदा तर परमबीर सिंग यांना सीपी महाविकास आघाडीने केलं, अनिल देशमुख स्वतः त्या ठिकाणी गृहमंत्री असताना परमवीर सिंगांनी त्यांच्यावर आरोप लावले. आता विरोधी पक्षनेत्याच्या म्हणण्यावर स्टँडिंग गृहमंत्र्यावर एखादा कमिशनर आरोप लावेल असं शक्य आहे का? त्याला स्वतःला स्वतःच्या नोकरीची काळजी आहे की नाही आहे? त्यामुळे मला असं वाटतं की अशा प्रकारचे कपोलकल्पित ज्या गोष्टी ते बोलून राहिले आहेत याच्यामध्ये काही अर्थ नाही आहे.
शिवाय भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील अनिल देशमुख यांना नार्को टेस्टला सामोरं जाण्याचं आवाहन केलं आहे. सचिन वाझे नार्को टेस्ट द्यायला तयार आहे, त्याप्रमाणेच अनिल देशमुख यांना त्यांनी केलेले आरोप खोटे वाटत असतील तर त्यांनीही नार्को टेस्ट द्यावी असं बावनकुळे म्हणालेत.
शरद पवार गटाचे अनिल देशमुखजी यांना महाराष्ट्राच्या जनतेची मागणी आहे की आपल्या विरुद्ध एखाद्या अधिकाऱ्याने इतकं गंभीर पद्धतीने आक्षेप घेतला आहे की भ्रष्टाचार झाला आहे, पी एच्या माध्यमातून झाला आहे, नार्को टेस्ट करा तरी मी तयार आहे असे वाझे म्हणतात. मग अशा वेळी कुठल्याही सार्वजनिक जीवनामध्ये राजकारणी व्यक्तींनी दुसऱ्यावर आरोप करण्याऐवजी, देवेंद्र फडणवीसावर आरोप करण्याऐवजी अनिल देशमुखाकडनं ही अपेक्षा होती की होय, मी सुद्धा नार्को टेस्टला तयार आहे, मी सुद्धा चौकशीला तयार आहे. जर वाझेचं म्हणणं खोटं निघालं तर जनतेला माहीत होईल, महाराष्ट्राला माहिती होईल. पण तुम्ही जसं वाझेंनी म्हटलं मी नार्को टेस्ट करायला तयार आहे, तसं अनिल देशमुखाकडनं अपेक्षा होती. तर अनिल देशमुखजी जर हे सारं खोटं असेल, तुम्ही त्या ठिकाणी चौकशीला समोर जा, कशाला आरोप प्रत्यारोपात जाताय? आरोप प्रत्यारोपामध्ये महाराष्ट्राची जनता ही माफ करत नाही. त्यामुळं भ्रष्टाचाराच्या आरोपावर मात्र तातडीनं आपण त्या प्रकरणाची चौकशी मागितली पाहिजे. महाराष्ट्र सरकार आहे, केंद्रातलं सरकार आहे, तुम्ही ज्या डिपार्टमेंटची मागाल त्या डिपार्टमेंटची चौकशी बघा आणि मग यातनं आपण मुक्त व्हा. आरोप प्रत्यारोपातनं आपल्यावरचा जो आरोप आहे तो जाणार नाही. सार्वजनिक जीवनामध्ये आपल्याला परीक्षा द्याव्या लागतात, ते दिल्या पाहिजे.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनिल देशमुखांचा हा दावा खोडून लावला असला तरी सुद्धा या संपूर्ण प्रकरणामुळे सध्या राज्याचं राजकारण चांगलंच ढवळून निघालं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.